ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण करण्याच्या हेतूने, त्याचप्रमाणे ओबीसीच्या आरक्षणाला धक्का मुळीच लागता कामा नये या मागणीसाठी ओबीसी समाजाचं आंदोलन जे आहे ते जवळजवळ 2-3 जिल्ह्यामध्ये सुरू झालेलं आहे. एकीकडे जालना जिल्ह्यामध्ये हा लक्ष्मण हाके असतील किंवा वाघमारे असतील यांच्या माध्यमातून आमरण उपोषण सुरू आहे. दुसरीकडे पुणे जिल्ह्यामध्ये ॲडव्होकेट मंगेश ससाणेंचं आमरण उपोषण सुरू आहे. हे आंदोलन सुरू असताना अचानकपणे आज परत जरांगे पाटलांनी मराठा समाजाला कुठल्याही परिस्थितीत आम्ही ओबीसीतूनच आरक्षण घेऊन दाखवणार असं एक स्टेटमेंट केल्यामुळं पुन्हा एकदा ओबीसी समाजामध्ये उद्रेकाची भावना जी आहे ती निर्माण झालेली आहे. आणि आज हे आंदोलन जे आहे पुन्हा त्यामुळं आता हे आंदोलनाचा भडका जो आहे तो आणखीन वाढत आहे. गावागावामध्ये लोक उपोषण करत आहेत, त्या ठिकाणी रास्ता रोको करत आहेत, टायर जाळत आहेत. आणि म्हणून माझी विनंती आहे सरकारला की अशा वातावरणामध्ये अशा प्रकारचे स्टेटमेंट जे आहे ना ते कुणी करू नये आणि दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशा प्रकारचं स्टेटमेंटसुद्धा काढण्यास मनाई सरकारने केली गेली पाहिजे. मात्र आता शासनाला मात्र स्पष्टपणे भूमिका घेणं आवश्यक आहे की एकतर त्यांनी ओबीसीच्या आरक्षणाला धक्का कसा लागला नाही स्पष्ट करावं. का जरांगे म्हणतात की 80% आम्ही ओबीसीमध्ये मराठे घुसवलीसुद्धा कुटुंबाचे दाखले घेऊन, पण खरं काय आहे हे सरकारनं स्पष्ट केलं गेलं पाहिजे. आणि जोपर्यंत सरकार ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागत नाही हे लेखी स्वरूपात काय स्पष्ट करत नाही आहे तोपर्यंत ओबीसीचं आंदोलन जे आहे ते आंदोलन थांबणं कठीण आहे. आता आंदोलन जे आहे हे हाताबाहेर जाण्याची शक्यता आहे. कायदा सुव्यवस्था प्रश्न मोठा निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे सरकारनं या बाबतीत ताबडतोब या ठिकाणी अर्जंट बेसिसला या ठिकाणी पावलं उचलणं आवश्यक आहे. आणि या गरीब ओबीसी समाजाला अस्वस्थ करणं किंवा हे सरकार जे आहे ओबीसीच्या आरक्षणाच्या पाठीवर ठामपणे उभं आहे. कुठल्याही परिस्थितीत आम्ही सगळ्या सोबत GR काढणार नाही किंवा कुणबी आणि मराठा एक आहे अशा प्रकारचा जो कायदा जो आहे तो सुद्धा आम्ही पारित करणार नाही. आणि ओबीसीचं आरक्षण, कारण मराठा समाजाला या सरकारनं 10% आरक्षण जे आहे ते वेगळं आरक्षण दिलेलं आहे, त्याचं अंमलबजावणी सुरू आहे. EWSचं घटनात्मक आरक्षण ते सुद्धा मराठा समाजाने घेतलेलं आहे, तेही सुरू आहे. मग अशा अवस्थेमध्ये पुन्हा सगळ्या समाजात GR काढायचा, पुन्हा कुणबी मराठा GR हे काढायचा, असं करून ओबीसीच्या जखमावरती मीठ चोळण्याचा कार्यक्रम जो आहे तो सरकारने थांबवावा आणि हे आंदोलन थांबवण्यासाठी सरकारने तातडीनं पावलं उचलणं आवश्यक आहे.
The Akashvani, नातं आपुलकीचं, नातं विश्वासाचं.